वर्षाच्या मुलाला सुद्धा लाजवेल असे रात्रंदिवस या कन्सेप्टला त्यांनी वाहून घेतलेला आहे. त्यांचा जो उद्देश आहे की महाराष्ट्रातल्या प्रत्येक घरामध्ये ही चुंबकीय उपचार पद्धतीची किट आपल्या सर्वांच्या माध्यमातून दिलेली आहे. मित्र हो, ज्यांनी मला या व्यवसायामध्ये घडवलं, एक ग्रामीण भागातला मी मुलगा, परंतु आज जे काही छोटं मोठं नाव महाराष्ट्रामध्ये माझं होतंय त्याला कारणीभूत जर कोण असेल तर ते आदरणीय भाऊसाहेब प्राध्यापक मनगिरे सर असतील. मित्र हो, आपल्याला काय वाटतं मला माहीत नाही, परंतु माझा एक असा विश्वास आहे की माणूस कितीही मोठा शिकला, कितीही हुशार असला तरी त्याच्या आयुष्यामध्ये एक धक्का देणारी व्यक्ती जर नसेल तर त्या व्यक्तीचं आयुष्य हे पूर्ण होणार नाही. आणि असाच धक्का आदरणीय प्राध्यापक भाऊसाहेब मनगिरे सरांनी आज मला दिला. आणि आज जी काही छोटी मोठी माझी ओळख झाली त्या ओळखीचं पूर्ण श्रेय आदरणीय भाऊसाहेब प्राध्यापक मनगिरे सरांना जाते. एकदा जोरदार टाळ्यामध्ये मी आदरणीय भाऊसाहेब प्राध्यापक मनगिरे सरांना विनंती करतो की आपण स्टेजवर यायचंय आणि भाऊसाहेब प्राध्यापक मनगिरे सरांचा सत्कार करण्यासाठी मी सेवा एजन्सीचे नाना यांना आमंत्रित करतो. डुकरे साहेब या, निगुत साहेब, कांबळे साहेब, फपा साहेब या. आदरणीय भाऊसाहेब मनगिरे सर, फपा सर या. ज्या व्यक्तीमुळं आज आपल्या माजलगावला हा बिझनेस भेटला, ज्या व्यक्तीमुळं हजारो लोकांना त्यांच्या आजारातून बाहेर पडण्यासाठी जी व्यक्ती निमित्त ठरली ती व्यक्ती म्हणजे आदरणीय भाऊसाहेब प्राध्यापक मनगिरे साहेब. सर झालं. अशा पद्धतीनं शाल श्रीफळ देऊन आदरणीय भाऊसाहेब प्राध्यापक मनगिरे सर यांचा सत्कार या ठिकाणी आपण करत आहोत.
Problems for
जोरदार टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. मित्र हो, धन्यवाद. मित्र हो, आज एवढ्या प्रचंड मोठ्या संख्येने तुम्ही आलात, खरंच आपले सर्वांचे आभार. यानंतर.